मित्रांनो, इयत्ता आठवी सहावा धडा बैजिक राशीचे अवयव याचे उदाहरणे आपण कसे सोडवायचे ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, महत्त्वाचे मुद्दे. वर्ग त्रिपदीचे अवयव. वर्ग त्रिपदीचे अवयव म्हणजे A x square plus B x plus C C या स्वरूपातील बैजिक राशीला वर्ग त्रिपदी म्हणतात. यामध्ये ए एक्स स्क्वेअर वर्गपद, बी एक्स हे मधले पद आहे, तर सी हे स्थिर पद आहे. वर्गपदाचा सहगुण एक असताना ए is equal to एक. वर्ग त्रिपदीचे अवयव पाडताना मधल्या पदाचा सहगुण व स्थिर पद यांचा विचार केला जातो. स्थिर पदाच्या असे दोन अवयव पाडावेत की त्यांच्या बेरजीमधला सहगुण आली पाहिजे, म्हणजे त्या दोन अवयवाच्या मधली गुणाकार किंवा बेरीज एवढा आला पाहिजे. उदाहरण, एक्स स्क्वेअर प्लस बारा एक्स प्लस पस्तीसचे अवयव पाडा. याचे अवयव पस्तीस, म्हणजे लास्टच्या संख्येचं पस्तीस, पस्तीसचे अवयव पाडले साता पाचा पस्तीस, साता पाचा पस्तीस. एक्स त्याचे त्याचे सॉल्युशन घेऊ आता आपण. एक्स स्क्वेअर प्लस सात एक्स प्लस पाच एक्स, जशाच तसे इथं इथून ही मधलं बारा घ्यायचं नाही, सात गुणले पाच घ्यायचं. सात गुणले पाच घेतले, ह्याच्यामधले कॉमन बाहेर काढायचे. कॉमन म्हणजे एक्स स्क्वेअर आहे, एक एक्स बाहेर एक एक्स मध्ये, प्लस सात मध्ये सात प्लस ह्याच्यामध्ये कॉमन बाहेर काढायचं, बाहेर पाच मध्ये एक्स प्लस सात, साता पाचा पस्तीस एक्स. मग पुन्हा ही कॅन्सल करून टाकायचं, एक्स प्लस सेवन ही मधलं उत पहिल्या ब्रॅकेटमधलं उत्तर, पुन्हा दुसऱ्या ब्रॅकेटमधलं एक्स प्लस सात उत्तर येत नाही, कारण याने याला भाग गेलेला आहे, याने याला भाग गेलेला आहे म्हणून याचं उत्तर येत नाही. एक्स प्लस पाच याचे उत्तर हे येते. तर मित्रांनो, दुसरे उदाहरण बघूयात. हे आता अधिक झालं, हे आता पहिले उदाहरण आपण प्लसचे बघितले, आता मायनसचे उदाहरण बघूयात. Y square minus five y five y minus पन्नास, मायनस फिफ्टी पन्नास, पन्नासला कोणत्या संख्येने भाग जातो आणि त्याचा त्याची वजाबाकी फा पाच आली पाहिजे, म्हणजे दहा पाचा पन्नास, दहा मधून पाच गेले उरले पाच. तर आपण याच्यात उदाहरण घेऊयात. पहिल्यांदा y y square minus ten दहा वाय प्लस पाच वाय मायनस पन्नास असे करून घ्यायचे आणि याच्यामध्ये कॉमन बाहेर काढायचे. पहिल्यांदा ह्याच्यामध्ये कॉमन निघते वायमध्ये वाय, कारण की वाय स्क्वेअर आहे, मायनस टेनला टेन वाय घ्यायचं नाही, ब्रॅकेट क्लोज. इथे बी कॉमन बाहेर काढायचं, बाहेर पाच मध्ये वाय मायनस दहा पाचा पन्नास, दहा पाचा पन्नास, म्हणून इथे त्याला भाग दहानं गेला म्हणून दहा लिहायचं, ब्रॅकेट क्लोज करायचं. मध्ये याचे उत्तर काढताना पहिला ब्रॅकेट जसे तसं लिहायचं, वाय कॅन्सल करून वाय मायनस टेन आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये वाय मायनस फाईव्ह. तर आपण आधीच्या उदाहरणामध्ये असं के असंच केलेलं आहे, वाय मायनस दहा न भाग गेलेला म्हणून दहा लिहायचं नाही, वाय मायनस फाईव्ह असं लिहायचे.
तर मित्रांनो, तिसरे उदाहरण, याच्यामध्ये प्लस मायनस दोन्ही मिक्स दिलेलं आहे. X square plus seven x minus ninety eight. आता जर आपण अठ्ठ्याण्णवला अठ्ठ्याण्णवला किती अठ्ठ्याण्णवला कितनं भाग जातो बघायचं, तर वजा बेरीज सात आली पाहिजे. चौदा सत्त अठ्ठ्याण्णव. आता याची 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 विभागणी आपण केलेलो आहोत. आता आपण याचे उत्तर काढणार आहोत. आता हे असं जसं तसं लिहून घेतले व त्याच्या त्याच्यामधून कॉमन बाहेर कॉमन बाहेर काढायचे. एक्स स्क्वेअर आहे म्हणून मध्ये एक्स बाहेर एक्स प्लस चौदाला चौदा minus seven x minus seven x आहे म्हणून सेवन बाहेर एक्स मध्ये प्लस चौदा सट्टे अठ्ठ्याण्णव. तर आपण मध्ये एक्स, आता जशा तसं ब्रॅकेट लिहायचं, एक्स कॅन्सल करायचे, एक्स प्लस चौदा. तर या दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये चौदा लिहायचं नाही, एक्स मायनस सेवन. तर आपण याचे उत्तर झाल्या झाल्या देअरफोर मध्ये असा प्रश्न लिहून is equal to करून त्याच्या पुढे हे उत्तर लिहावे.